कॉग्रेस व राष्ट्रवादीला हातावरती बोटे मोजण्या इतकेच यश मिळाले असले तरीही मोहोळ येथील नगराध्यक्षांचा वचनपूर्तीचा आदर्श राज्यातील इतर नगराध्यक्षांनी घ्यावा असं वक्तव्य माजी आमदार राजन पाटील यांनी केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषदेला नगराध्यक्षांची निवड होऊन एक वर्षांचा कालावधी पूर्ण झालाय. निवडणुकीच्या वेळी दिलेल्या रस्त्यांच्या आश्वासनाची पूर्तता नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी पूर्ण करून सुमारे 10 कोटी निधी आणून घरकुल पाणीपुरवठा योजना आदी कामे पूर्ण केली असून त्याचा उद्घाटन समारंभ माजी आमदार राजन पाटील व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. तालुक्यात आमदार नाही म्हणून विकास थांबला नाही. नगराध्यक्ष याचा एक वर्षाचा पूर्णकाळ पूर्ण झाला व त्यांनी दिलेल्या शब्दांची वचनपूर्ती केली, त्याचा आदर्श राज्यातील नगराध्यक्षांनी घ्यावा असे सांगितले. राज्यात डॉल्बीमुक्त म्हणून मोहोळ शहराची ओळख असून स्वतःच्या मालमत्तेवर 45 लाखाचे कर्ज काढून 20 लाखाचा रस्ता तयार करून वचनपूर्ती पूर्ण केली आहे. विशेष म्हणजे 20 लाखाच्या खर्चाची सरकारी किंमत 80 लाख होते, त्यामुळे शासनाचे पैशाची बचत झाली आहे. भविष्यात शहरातील विकास कामावर भर दिला जाणार असेही त्यांनी सांगितले आहे.
विचारानं चाललेला तालुका आहे, हा व्यक्तिपूजा करणारा तालुका नाहीये. आणि म्हणून करता आमदार नसला तरी ज्या मतदाराने ज्या कार्यकर्त्याने आमदार केलं ते मोठ्या उमदीनं आमदार नाही ह्याची अडचण पडू देत नाहीत, हे याच्यावरून आपल्याला चित्र दिसेल. मी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादीच्या मोहोळच्या नगराध्यक्षाचा आदर्श हा संबंध महाराष्ट्रातील नगराध्यक्षांनी घ्यावा अशा प्रकारचा पारदर्शक कार्यकारभार गेल्या एक वर्षामध्ये या नगराध्यक्षांनी केला, त्याचा मला अभिमान आहे.
राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये अनेक मंडळींनी अनेक भाष्य करायचा प्रयत्न केला, परंतु हा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. पवार साहेबांच्या ताकदीवर हा जिल्हा उभारलेला आहे. जनतेच्याही लक्षात आलेलं आहे की आपण काही चुका केलेल्या आहेत आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की भविष्य काळातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही यशस्वी.
मोहोळ शहरात नगराध्यक्ष होऊन एक वर्ष पूर्ण होत असताना जवळजवळ 10 कोटीचा निधी खेचून आणून या मोहोळ शहरात घरकुलाच्या माध्यमातून 4 कोटी 95 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने पाणी पुरवठ्यासाठी 2 कोटीचा निधी पाठपुरावा करून सातत्यानं या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. मोहोळ शहराची पाणी स्टोरेज क्षमता 93 वर्षात 8,70,000 लिटर होती, पण आपण 9 लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचं काम 40% पूर्ण झालेलं आहे. पाणी पुरवठ्याचं 52 लाखाचं काम पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचं या ठिकाणी चालू आहे. पाईप दुरुस्तीचं काम 67 लाखाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या राज्यात आदर्श निर्माण व्हावा अशा पद्धतीनं या मोहोळ शहरात स्वखर्चातून रस्ता या ठिकाणी करून दाखवलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन्हीकड रस्ता, मध्ये डिवायडर, मध्ये स्ट्रीट लाईट अशा पद्धतीने रस्ता या ठिकाणी आपण करून दाखवलेला आहे. आणि मोहोळ शहर डॉल्बीमुक्त या ठिकाणी करण्याचा निर्णय राज्यातला पहिल्या कुठल्या नगर परिषदेने केला आहे तर मोहोळ नगर परिषदेने या ठिकाणी केलेला आहे.